देवेंद्र फडणवीसांच्या आईबद्दल अपशब्द काढल्यास आम्ही वळवळणारी जीभ हातात काढून, नितेश राणेंचा मनोज जरांगेंना इशारा. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी अंतरवाली सराटीवरून मुंबईच्या दिशेनं मोर्चा काढण्याच्या तयारीत असलेले मनोज जरांगे पाटील आणि भाजप नेत्यांमध्ये चांगलीच जुंपली आहे. मनोज जरांगे पाटील यांनी रविवारी बीडमध्ये झालेल्या सभेत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या आईविषयी अपशब्द उच्चारल्याचा आरोप भाजप नेत्यांकडून केला जात आहे. भाजपच्या नेत्यांकडून आज सकाळपासूनच सोशल मीडियावर या संदर्भात पोस्ट टाकल्या जात आहेत. त्या सगळ्या वादात आता भाजपाचे आमदार नितेश राणे यांनी उडी घेतली आहे. त्यांनी भाजपच्या अन्य नेत्यांच्या पुढे जात मनोज जरांगे पाटील यांना टोकाचा इशारा दिला आहे. जे रक्ताने मराठा असतात ते कधीच कुणाच्या आईबद्दल अपशब्द वापरत नाही. ज्या छत्रपती शिवाजी महाराजांचा आपण आदर करतो त्यांनी कायमच कुणाच्याही आई बहिणींचा आदर केला. मनोज जरांगे पाटील यांनी मराठा आरक्षणाची लढाई लढावी, मात्र आमच्या देवेंद्र फडणवीस साहेबांच्या आईबद्दल अपशब्द उच्चारण्याची हिंमत कोणी करत असेल तर ती वळवळणारी जीभ हातात काढून देण्याचं सामर्थ्य आमच्यासारख्या 96 कुळी मराठ्यांमध्ये आहे, हे मनोज जरांगे यांनी लक्षात ठेवावं, असा इशारा नितेश राणे यांनी दिला आहे. आणि या टीकेला आता मनोज जरांगे पाटील काय प्रत्युत्तर देणार याकडे सगळ्यांच्या नजरा लागल्या आहेत.
जे रक्ताने मराठे असतात ते कधीच कुठल्या कोणाच्या आईबद्दल अपशब्द वापरणार नाही. ज्या शिवरायांचा आपण आदर्श घेतो त्या छत्रपती शिवरायांनी नेहमीच प्रत्येक माता भगिनीचा आदरच केलेला आहे. जरांगेने आरक्षणाची लढाई लढावी, पण ती लढत असताना आमच्या फडणवीस साहेबांच्या आईबद्दल अगर अपशब्द बोलण्याची हिंमत करत असेल तर ती वळवळणारी जीभ हातात काढून देण्याची ते सामर्थ्य आमच्यासारख्या 96 कोळी मराठ्यांमध्ये आहे, हे त्यांनी लक्षात ठेवावं.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.